Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अक्कलकोटमध्ये दसरा महोत्सव श्रीमंत मालोजीराजे अक्कलकोट संस्थान आयोजित दसरा महोत्सवासाठी नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत केले. अक्कलकोट संस्थानाच्या दसरा महोत्सव इतिहासात भव्य प्रमाणात होत असे, तीच परंपरा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी कायम ठेवली असून दसरा दिवशी बुधवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता जुना राजवाडापासून ते शरण मठापर्यंत राजघराण्याच्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे रॅली काढण्यात येणार आहे. तिथे शमी वृक्षाचे पूजन केल्यानंतर परत जुना राजवाडा येथे मुख्य सोहळा होणार आहे. सीमोल्लंघन केले जाणार आहे. तर नंतर नागरिकांनी राजे परस्परांना शुभेच्छा देतील. राजघराण्याच्या देवघरातील भवानी मातेच्या दर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. अक्कलकोट संस्थानाला गत वै वैभव प्राप्त व्हावे, इतिहासाबरोबरच भविष्यातील सुंदर आणि आदर्शवत अक्कलकोट निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे, त्यासाठीही नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी केले आणि नागरिकांच्या भेटीसाठी होती राजघराण्याच्या देवघरातील दर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे. श्रीमंत मालोजीराजे शहराच्या प्रमुख मार्गावरून जात असताना नागरिकांच्या वतीने जागोजागी सत्कार आणि पुष्पवृष्टी जाणार आहे. परिषदेचे स्वागत आणि प्रास्ताविक मानकरी बाबासाहेब निंबाळकर यांनी केले, तर स्वामीराव हरवाळकर यांनी आभार मानले. अक्कलकोट राजघराण्याच्या वतीने सतराशे सात पासून ते आजपर्यंत महाराष्ट्र कुलस्वामीने आणि अक्कलकोट राजघराण्याची कुलदैवता तुळजाभवानीला महावस्त्र अर्पण केले जाते. श्रीमंत मालोजीराजे भोसले स्वतः तुळजाभवानीला महावस्त्र अर्पण करणार आहेत.
आयुष्य जगत नाही आहे. माझ्या आवडीनिवडीप्रमाणे मी जर का आयुष्य जगणार ना, सगळ्यांनाच आहे, सगळ्यांचे उपवास वगैरे असतात. तर माझ्या हॉबीज आता मी सध्या मी माझ्या कुठल्याच हॉबीज फॉलोअप ठेवलेल्या नाही आहे, कारण what I want to do is beyond my hobbies. मी जे बाकीचे सं what ever संस्थानिक लोक युजली, इव्हन आपलेच राणी साहेबांनी पण काय केलं, त्यांच्या वयाच्या पन्नासाव्या वर्षी अक्कलकोटला येऊन अक्कलकोटला डेव्हलप करायचं त्यांनी मनात घेतलं, पण एज फॅक्टरनी त्यांना साथ नाही दिला, तेव्हाच्या what ever गोष्टींनी त्यांना साथ नाही दिला, त्यामध्ये करू नाही शकले. मग मी ठरवलं की इन्स्टेड मी माझ्या वयाच्या पन्नासीत येऊन परत ते करण्यापेक्षा मी म्हणलं आपल्या वयाच्या लवकर वयात जाऊया तिथं. माझं सगळ्या हॉबीज, लाईफस्टाईल, फ्रेंड्स सगळं सोडून मी अक्कलकोटला आलो आणि मग अक्कलकोटला लवकरात लवकर डेव्हलप करून मग मला अक्कलकोटला I want to make it my own home असं करायचं आहे. आणि माझ्या हॉबीजमध्ये बघा, माझ्या सगळ्या ॲडव्हेंचरस गोष्टी माझ्या हॉबीज आहेत, पण मी आता एक पण माझी हॉबी माझी पाळत नाही, कारण इन केस मला काय झालं, इव्हन मी आजारी पडायला, आजारी माणसाच्या पण जवळ जात नाही, कारण मी जर का आजारी पडलो तर माझं अख्खं एम्पायर क्रॅश होतं, माझं काम थांबतं, लोक याची लोक लोक नाराज होतात आणि मी नाही आलो अक्कलकोटला तर काहीच काम होत नाही.
मामा पण मामांचं मामांना पण भरपूर त्रास होतो मी नसलो की, पण एक कसं एक ॲज अ आमची एक टीम म्हणून झाली आता. एक ॲडमिनिस्ट्रेशन बघतात, एक लिगल डिपार्टमेंट बघतात, मी ओव्हरऑल सगळं मॅनेजमेंट बघतो आणि अशी ॲज अ फॅमिली म्हणून आम्ही राहतो. सगळे वेगवेगळ्या गावातनं त्यांची सगळे फॅमिली सोडून आपली मदत करायला आले म्हटल्यानंतर त्यांना पण साथ दिला पाहिजे गावाने.
कारण
आधी मला सातबारा निघायला गावातनं एक सातबारा यायला मला एक अख्खा आठवडा लागायचा. सोमवारी माणसाला पाठवायचो, तो म्हणायचा शुक्रवारी या, शुक्रवारी आल्यानंतर म्हणायचं की दोन दिवसानंतर या राजा, आता विकेंड आलाय. मग मी अख्खा आठवडा नुसता बसून राहायचो सातबाऱ्याची वाट बघत. तोपर्यंत पुढचं कामच नव्हतं होत माझं. ऑनलाईन काढला तर तो लिगॅलिटी गोष्टींना चालत नाही. म्हणून मी मामांना म्हटलं तुम्ही जरा एक दिवशी या, मला जरा, आणि एक खूप किरकोळ गोष्टी आहेत आणि प्रोटोकॉलमुळे मी ऑफिसला जात नव्हतो. मग मी शेवटी फ्रस्ट्रेट होऊन म्हणलो की मी आता उद्या प्रोटोकॉल सगळे तोडणार आहे आणि प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन माझी स्वतःची स्वतः मी कामं करणार आहे. जशी मी पुण्या, मुंबईत किंवा इतर देशांमध्ये पण मी स्वतःची कामं स्वतः करायचो आणि तसंच मी माझं आयुष्य नेहमी काढलं आहे. अक्कलकोटमध्ये प्रोटोकॉल्समुळे मला जाता येत नव्हतं. मग मी एक दिवशी निघालो तेव्हा दादा म्हणाले थांबा तुम्ही, मी मामांना पाठवतो, ते जरा तुम्हाला मदत करतील सगळ्या गोष्टींमध्ये. आणि मग तेव्हापासून मामा इथं आल्यानंतर मामा पण आता आता मोस्टली आता अक्कलकोटचेच नागरिक झाल्यासारखे झाले. हेच मला गावाकडनं मदत पाहिजे होती.
गावांनी मदत केल्यास मला याची गरज नव्हती.
ही मला मला बाहेर असं बाहेरच्या फॅमिलीला वगैरे त्यांना पण बघा नाही म्हटलं, त्यांची पण फॅमिली आहे, ते सगळं सोडून आपली मदत करायला आले. तर गावातल्या लोकांनी मला हे पहिलंच करायला पाहिजे होतं. एवढंच माझं एवढंच माझं एक फक्त प्रॉब्लेमॅटिक गोष्ट होती.
ते पण मी त्यांचे विचार आणि आचार बघून थांबलो आणि या वयात ते एवढा डेव्हलपमेंटचा विचार करत आहे, कोणी करू शकत नाही. आ- तुम्हाला पण माहिती असेल त्यांचे विचार.
नाही की कारण कसं युवकांना कसं होतं.
नाही ते एखादा माणूस बोलला चल विकून चाललो मी निघून चाललो, पण त्यांचा तसं कधी विचार नव्हता. स्ट्रगल करा. आणि त्यांनी हे पण सांगितलं मला की बाबा म्हटलं माझंही जीवन फक्त डेव्हलपमेंटमध्ये जाणार आहे म्हटलं, म्हणजे पुढच्या पिढीचं ठीक आहे म्हटलं, पण मी स्ट्रगल करणार आहे म्हटलं.
इवन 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 मी पुढच्या पिढीसाठी आता जर का तुम्ही बघितलं ना, संस्थांमध्ये प्रत्येक संस्थानच काय एव्हरी फॅमिलीची सिच्युएशन आहे बघा. एक फॅम एक जो मेन असतो तो सगळी मेहनत करतो, धूळ खातो, सगळं करून ते तो साम्राज्य बनवतो. त्यानंतर त्याच्या पुढची पिढी येते, त्या पुढच्या पिढीने काय बघितलेलं नसतं, त्यांनी फक्त स्टोरीज ऐकलेल्या असतात. त्याच्या तिसरी पिढी जेव्हा येते तेव्हा ते स्टोरी पण ऐकलेली नसते आणि ते फक्त उद्ध्वस्त करायला लागतात आणि मग परत ते सगळं साम्राज्य क्रॅश होतं. मग परत चौथी पिढी येते, राईट फ्रॉम स्क्रॅच चालू करते, त्याचे काय काय अडचणी असतात. तर आता मी अक्कलकोटचे डेव्हलपमेंट ज्या प्रकारे करायला लागलो त्यात मी असं ठरवलंय की इव्हन माझी जनरेशन पुढची हे सगळं एन्जॉय करू शकेल, वाढवू शकेल, पण याला परत खाली नाही करू शकणार. त्या प्रकारे मी सगळी डेव्हलपमेंट करायला लागलो. म्हणून जे पण काम करतोय मी ते हळू होईल, जरा वेळ लागेल, पण व्यवस्थित होईल. म्हणजे आता हे एकदा रिनोव्हेशन झालं वरचं पॅलेसचं आपल्या, की परत जसं शंभर वर्षानंतर मी आज रिनोव्हेशन करायला लागलो, तसं आता पुढच्या शंभर वर्षानंतर जो कोणी असेल त्यांनाच रिनोव्हेशनचा काय म्हणतात त्यांना, ॲडव्हान्टेज मिळाला पाहिजे किंवा त्यांना रेनोव्हेशन करायला लागलं पाहिजे. शंभर वर्ष टिकणारं करायचं आपल्याला. असं आपल्या गावातली पाईपलाईन बघा तुम्ही, अजूनही संस्थान काळी पाईपलाईन बनवलेली पाईपलाईनच पाणी येतं आपल्या गावाला.
तीच हां तीच आहे.
त्यानंतर नगरपालिकेने सगळे टक्के वक्के मारून बनवली एक पाईपलाईन, ती आज सगळीकडनं लीक व्हायला लागली. त्यांनी परत कनेक्शन जुन्या पाईपलाईनला दिलं. हे नाही व्हायला पाहिजे. माझं म्हणणं आहे की तुम्ही एकदाच काम करा आणि व्यवस्थित काम करा. इव्हन हा समोरचा रस्ता जो पॅलेसच्या समोरचा बांधला आहे, ते सगळे आले माझ्याकडं, तुमचे नगरसेवक वगैरे सगळे आले आणि मला काय म्हणाले, राजे तुमचं काय इनपुट आहे ह्या रस्त्यासाठी? मी म्हटलं बघा माझं काय त्यात माझं झिरो बॅकग्राऊंड आहे रस्ता कन्स्ट्रक्शनमध्ये. मी त्यांना म्हटलं की तुम्ही एक काम करा, गेटच्या मध्ये उभं राहा आणि आतल्या साईडला बघा आणि परत बाहेरच्या साईडने बघा. म्हणजे ही जी हाईट आहे तीच मला बाहेरनं पण हाईट द्या, कारण वर्षानुवर्ष तुम्ही रस्त्यावर रस्ता टाकत आलाय. मग ते मला म्हणाले, राजे आमच्या एस्टिमेटमध्ये एस्केवेशनचा खर्च नाही आहे. म्हणलं नसेल तर मी तुम्हाला एस्केवेट करून देतो, पण you know राजवाड्यासाठी तुम्ही एवढं एक काम करा की you know excavate करून त्याच लेवलला रस्ता करा, खाली जाऊ गेला तरी चालेल. आज तुम्ही प्रमिला जे सोसायटी जी आहे ती एका हाईटला आहे आणि हा रस्ता त्याच्यावर वरती गेला, जर का तुम्ही त्याचं कॉन्टूर लेवल बघितले तर तुम्हाला कळेल. आणि आज मला कमरेपर्यंत माणसं दिसतात, एवढी मोठी आतनं दहा फुटी वॉल आहे आणि रस्त्याच्या साईडने आता फक्त चारच फूट राहिले. आता मला हे सगळं परत वाढवावं लागणार.
वाढवावं लागणार आहे.
मी त्यांना आधी पण सांगितलेलं, मग त्या सीओला बोलवा, तर तुमचे खिडकी पकडायचा, मग खिडकीला पकडा, तर स्वामी पकडायला लावायचा, म्हणायचं नाही नाही, हे मग खेळत बसले सगळे माझ्याबरोबर. मग त्यानंतर परत लोक आले माझ्याकडे विचारायला, गार्डनचं काय करायचं राजे? म्हणलं नका विचारू मला. म्हणलं तुमचे सगळे किती, तुमचं काय एस्टिमेट आलाय? ते म्हणाले काय ते one one point six त्यांचा सी आरचा खर्च आलाय.
Seventy two
मी म्हणलं ओके. म्हणलं एवढा खर्च करणार आहे तुम्ही? म्हणाले हो तेवढं बजेट आलंय. म्हणलं तुमचं काय इम्पोर्ट? म्हणलं तुमचं सगळ्यांचे टक्केवारी झाले असतील तर उरलेले पैसे मला आणून द्या आणि त्यात मी तुम्हाला त्याच्यापेक्षा तुमच्यापेक्षा ब्युटिफुल गार्डन करून दाखवतो, ही माझी गॅरंटी त्यांना सांगितली. त्यामुळे मी गार्डनला काहीही इनपुट माझ्याकडनं दिलेलं नाही आहे, ते स्वतःहून मनाने जे काय करायला लागले ते करायला लागले. आणि मला ते गार्डन ॲक्च्युली तुम्हाला गार्डनची पण खूप मोठा इतिहास आहे. तो गार्डन ॲक्च्युली तारामाता राजेंना ॲज अ बेस्ट ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून ते गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. तर अक्कलकोट म्हणजे त्या काळात जेव्हा Britishers होते हां, तर तेव्हा त्यांना कैझरी हिंद अवॉर्ड मिळालेला.
fountain fountain होतं.
कैझरी हिंद अवॉर्ड दिला जायचा फक्त एशिया खंडातल्या लोकांना, आणि त्यांना एशिया खंडातल्या सगळ्यात बेस्ट ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून त्यांना तो अवॉर्ड मिळाला. तर एका रॉयल फॅमिलीला फक्त एक मेडल देऊन कसं चालायचं म्हणून त्यांनी तो एक फाउंटन पण त्यांना गिफ्ट केला. पण तेव्हा अख्खं गाव परिसर राजघराण्याचंच होतं, म्हणून त्यांनी विचार केला की या माझ्या घरात लावण्यापेक्षा, माझ्या राजवाड्यात लावण्यापेक्षा आपण गावाच्या सेंटरला लावूया आणि तिथे आजूबाजू एक बगीचा करूया. मग बगीचा केला, तिथं बगीचामध्ये मार्बलचे स्टूल आणि टेबल्स होते, फाउंटन होता आणि एव्हरीथिंग, म्हणजे त्याचं लँडस्केप बघा तुम्ही बघायला गेलं तर खूप वेल ऑर्गनाइज आणि वेल प्लॅन्ड होतं. मग त्यानंतर मग स्वतंत्रता मिळाल्यानंतर आपल्याला राजघराण्याला बऱ्याचशा गोष्टी द्याव्या लागल्या, म्हणजे इन्क्लुडिंग पोलीस स्टेशन, मग तहसीलदार ऑफिस, म्हणजे सगळं आपण त्यांना दिलेल्या जागा आहेत. तसं आपण गार्डन पण दिलं, पण तसं बघायला गेलं तर फाउंटन मेन तारा तारामाता राजांना दिलेला फाउंटन आहे तो. आणि त्या फाउंटनचं आता जगात फक्त ते दोनच फाउंटन आहेत आणि त्या फाउंटन आपल्या गावात असून त्याचं त्याचं मेन टुरिस्ट अट्रॅक्शन न होता तिथं आता गुरं, बैल, गाय फिरायला लागले. त्याचं मला खूप दुःख वाटतं. म्हणजे त्याचं जर का व्यवस्थित केलं असतं त्याचं गार्डन किंवा व्यवस्थित केलं त्याचं गार्डन तर ते खूप खूप एकदम ब्युटिफुल स्थान होईल त्याचं. आणि गावातलं कसं हार्ट ऑफ the सिटीमध्ये असल्यामुळे प्रत्येक नागरिक तिथनं जाताना पास होतोच आणि बघावंच लागतं. आज त्याच्या बाहेर सगळ्या सगळ्या बाजूने त्याला टपऱ्या आल्या, अतिक्रमण आलं.
अतिक्रमण.
ते अतिक्रमण तुम्हाला सांगतो, विथ टाइम अक्कलकोटमध्ये मला I think स्वामी महाराजांनी आणून टाकलं आणि तेच माझ्याकडनं गोष्टी घडवून घ्यायला लागल्या. I am just a medium for his work that he wants to be he wants to execute. जे त्यांना करायचं आहे ते माझ्याकडनं फक्त ते घडवून घ्यायला लागले. कारण हे जर का तुम्ही गाव बघितलं आणि तर जरा क्लायमॅटिक कंडिशन बघितले, मला अजिबात सुटेबल नाही आहे ते. पण मी दर दरवर्षी तुम्हाला सांगतो, दरवर्षी उन्हाळ्यात मला राजे तरी कुठेतरी घेऊन जायचे, नाही तर मी स्वतः कुठेतरी जायचो. पण मागचे तीन उन्हाळे झाले मी अक्कलकोटमध्येच काढायला लागलोय. आणि आता मला इथली जी गरमी आता आहे त्याची मला आता सवय झाली, आता मला गरमी होत नाही माझ्या सहा दिवसापासून. आणि आता हळूहळू डेव्हलप करू गाव. आणि मी बघा तुम्हाला सांगतो, आता परवा गणपती मंदिराचा पण आपण जीर्णोद्धार केला, तो कुठलाच आपल्या प्लॅनमध्ये नव्हता. राजवाड्याचं रेनोव्हेशन पण प्लॅनमध्ये नव्हतं. मला फक्त म्युझियम करायचं होतं जे राजेंना पाहिजे होतं, आणि म्युझियम करून मी परत पुण्याला जाणार होतो. पण हळूहळू गावाची गावांनीच मला ओढून घेतल्यासारखं झालं आणि मी आता झाले महिन्यातले वीस दिवस गावात असतो, दहा दिवस गावाच्या बाहेर असतो, ते पण कामानिमित्तच बाहेर असतो, पर्सनल गोष्टींसाठी नाही. लोक म्हणाले की तुम्ही नवीन राजवाड्यामध्ये शिफ्ट करा, मग बाकीच्या अजून भरपूर सजेशन होते. मी प्रत्येकाचं उत्तर तिथल्या तिथंच त्यांना देऊन सांगितलं की नवीन राजवाड्यात तुम्हाला जर का दसरा पाहिजे असेल तर लोकसंख्या वाढवून छोटा राज आपला जुना राजवाडा ओव्हरफ्लो झाला तेव्हा मग मी नवीन राजवाड्यात शिफ्ट करेन. आणि नवीन राजवाड्याचं पण काम चालू असल्यामुळे मला आत्ता इथं लगेच करायचं नाही. एकदा नवीन राजवाड्याचं काम झालं की मग आपण दसरा इकडे शिफ्ट करू वेळेप्रमाणे. आणि इकडं जरा ऑर्गनाईज करता येईल सगळं. पण आता नवीन राजवाड्याचं काम चालू असताना त्याच्यामध्ये मला परत एक नवीन अडथळा नको.
म्हणजे प्रत्येक प्रभागात काही ॲक्टिव्ह असले त्यांना जरा संपर्क.
तिकडे होता.
हां, दुसरा आता ह्याच्यावरून हे हां दुसरी एक विनंती अशी आहे की परवा काही लोक त्या बैठकीला उपस्थित होते. आता एक नाव.
पण मूळ आमचा हेतू असा नाही की राज आपल्या संस्थानिकांचा आमच्यावर अनंत उपकार आहे आणि अक्कलकोटचं नाव महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जावं, जे राजेसाहेब अतिशय चिकित्सकपणे आणि काटेकोरपणे ते काम करत आहेत. त्याची सुरुवात त्यांनी दसरा महोत्सवापासून केलेलं आहे. ही सर्व माहिती अक्कलकोटच्या कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमात लोक सहभागी झाले पाहिजे अशी त्यांची भावना आहे. या ठिकाणी पत्रकार परिषद घ्या असं आम्हीच त्यांना सांगितलं आणि त्या पद्धतीनं आज सगळ्या पत्रकारांनी याला प्रतिसाद दिला. मी सगळ्यांचे आभार मानतो. प्रत्येकाने आपलं ओळख या ठिकाणी करून
त्यामुळं अतिक्रमणवाल्यांचं पण काही त्यात चूक नाही, पण नगरपालिकेने थोडंसं लक्ष घालून गोष्टी केल्या ना तर खूप चांगलं होईल.
एस्टिमेटमध्ये पाच हजारची झाडं आहेत, पाच हजार झाडं आहेत त्या गार्डनचे एस्टिमेटमध्ये पाच हजार काय कमी बाजूला.
आणि त्या गार्डनला त्यांनी फाउंटनला फक्त सात लाख रुपये काढले. कसं होणार आहे सात लाखात फाउंटन?
साहेब, ते अशा माणसाला टेंडर दिलेलं आहे ते सांगू नये तुम्हाला.
राठोड राठोड.
ते पाईपलाईन पण त्यांनीच केली विळीपासून. त्याची परिस्थिती तशी दोन दिवस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.